ताहाराबाद विद्यालयातील शिक्षकाचा अभिनव उपक्रम, वडिलांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं केली शेकडो विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत. ताहाराबाद येथील मविप्र संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद विद्यालयातील उपशिक्षक जितेंद्र बच्छाव यांनी आपले वडील कालकथित पॅन्थर प्र. र. बच्छाव यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं कालकथित पॅन्थर प्र. र. बच्छाव सामाजिक संस्थेतर्फे ताहाराबाद विद्यालयातील शेकडो विद्यार्थ्यांना पॅड, वह्या व कंपास पेटी आदी शैक्षणिक साहित्यांची मदत करून एक अभिनव उपक्रम राबवला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष विलास बापू निकम हे होते. कालकथित प्र. र. बच्छाव यांच्या पाचव्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं सदर साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी विचार मंचावर विद्यालयाचे प्राचार्य डी. ए. डावरे, उपमुख्याध्यापिका आर. आर. सोनवणे, प्रभारी पर्यवेक्षक एस. के. निकम उपस्थित होते. यावेळी जितेंद्र बच्छाव यांनी वडिलांच्या प्रत्येक स्मृतिदिनाच्या निमित्तानं गेल्या 5 वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत असून यापुढेही असं उपक्रम राबवणार असल्याचं सांगितलंय. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य श्री डावरे सर यांनी बच्छाव सर यांच्या उपक्रमाचं कौतुक करून इतरांनाही त्यांचा आदर्श घ्यावा असं सांगितलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास बापू निकम यांनी देखील सदर उपक्रमाची स्तुती केली. सदर कार्यक्रमाचे आभार उपशिक्षक ए. जी. अहिरे यांनी मानले. यावेळी उपशिक्षक जे. एल. गावित, के. एम. मोरे, के. ए. बागुल, के. जी. अहिरे, के. बी. चव्हाण, श्रीमती पी. पी. माटे, एस. बी. सोनवणे, श्रीमती एस. बी. रोंदळ, श्रीमती डी. आर. गावित, एस. आर. दळवी, राहुल संसारी, श्रीमती एस. यू. भामरे, सीमा पवार, एस. पी. देवरे, राहुल पगार, श्रीमती एस. बी. सूर्यवंशी, जयदीप मोरे, डी. व्ही. सोनवणे, एल. यू. साळवे, वाय. व्ही. पवार, सुनील देवरे, सखाराम अहिरे, निलेश माळी, धनंजय वणीस, कुणाल देवरे, मंगेश पगारे मामा आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपशिक्षक सुजित देवरे यांनी केले. प्रखर न्यूज 24 साठी भैयासाहेब माळी, सटाणा.